नमस्कार.
नमस्कार.
आधी पोटोबा मग विठोबा, ही म्हण आपण सगळेच ऐकून असतो, नाही का?
हो, अगदी. आपल्या रोजच्या जगण्याचा भाग आहे ही म्हण.
बरोबर. तर आज आपण याच म्हणीवर आधारित एका विचारांवर, म्हणजे एका स्रोतात जी मांडणी केली आहे, आधी पोटोबा मग विठोबा, एक सांस्कृतिक शिकवण, त्यावर जरा बोलणार आहोत.
अच्छा, म्हणजे फक्त म्हणीचा अर्थ नाही बघायचा आपल्याला.
नाही, अर्थाच्या पलीकडे जायचंय. म्हणजे आपल्या मूलभूत गरजा आणि आपले उच्च विचार, जसं अध्यात्म वगैरे, यांच्यात काय संबंध आहे हे समजून घ्यायचंय.
महत्वाचा मुद्दा आहे हा.
चला तर मग सुरुवात करूया. अगदी सरळ अर्थ काय आहे की बाबा पोट भरलेलं असेल तरच पुढचा विचार सुचतो.
हो.
भुकेल्या पोटी कसलं आले भजन किंवा ध्यान, शक्यच नाही होणार.
अगदी. पण गंमत म्हणजे इथे पोटोबा म्हणजे फक्त अन्न नाहीये.
अच्छा, मग काय?
स्रोत म्हणतो की पोटोबा म्हणजे आपल्या सगळ्या मूलभूत